जय राम. हो हो.
बोंब सुटली घरोघरी लंका नगरी आकांत.
चाटे कळकळती नाना परी. ज्या दुकानातले कपडे घेऊन गेले ते चाटे महाराज त्या कळकळू लागले, तरपडू लागलेले आहेत. अनेक लोकांचे कपडे नेलेले आहेत. सगळे लोक त्या ठिकाणी असताना अनेक प्रकारचा आकांत करू लागलेले, म्हणजे दुःख करू लागले, रडू लागलेले.
दुर्ग संग्रह परवाडी तेला तुपाची टाकी वगाडी अवघी पडली कोरडी तिंबीता लुगडी पुचारते.
हो. आणि आपल्याला नाथ महाराज सांगू लागले, त्या चिंध्या आणत असताना तेलही आणलं, तुपही आणलं, कुणाच्या घरी म्हणले तेल सुद्धा म्हणले दिवा लावायला ठेवलं नाही, असं त्या ठिकाणी असणार झालं.
तेला तुपाचा पैतडा नगरी पडला से रोकडा पुच्छ गुंडिता माकडा लाविले वेड लंकेशा.
असे त्या रावणाला वेड लावलं. नाथ महाराज आपल्याला सांगू लागले. नाथ महाराज सांगतात अशी शेपट गुंडाळू लागले, ते शेपटी काही गुंडाळे ना, सगळ्या त्या रावणाला वेड लागून गेलं. काय करावं कसं करावं, आपण तेच मंत्र जपतो आता, काय करावं कसं करावं. 8 मंत्र, 8 अक्षराचा मंत्र आहे आपला, काय करावं आणि कसं करावं. असा तो रावण म्हणू लागला. म्हणून त्यावेळेस असताना साधू संत ती चिंता करत बसले नाही. साधू संतांना देवाचं भजन केलं. मग इथं एक ओळी होऊन गेली, ते देवाचं इळाच्या माळ भजन करतात आणि जो माणूस इळाच्या माळ ध्यास करीत असतो त्याची स्वप्न पडत असतात. संताने केला देवाचा भजन आणि सांगितलं लोकांना परमार्थ, त्यांनी केला परमार्थ, सांगितलं लोकांना परमार्थ. काय म्हणता, अरे दाते हो दान करा जाते पंढरपुरा. ओव्या थोड्या महाराज सांगू लागले, तुम्ही दाते लोक आहात, एवढंच मला तुम्ही दान करा, तुम्ही पंढरपूरला जा. त्यांनी केला परमार्थ, सांगितलं लोकांना परमार्थ. आणखी नवी तो सकळ जाना कर जोडोनी थोर लहाना, दान तुकेची द्या मज दिना, मने तुकया बंधू राम म्हणा घा. तुम्ही एवढंच मला दान द्या राम म्हणा. म्हणजे सांगायचं तात्पर्य, संत करतात परमार्थ, लोकांना सांगतात परमार्थ. मग लोकांना सांगितलं केल्यामुळे त्यांना स्वप्नही महाराज सांगतात ठिकाणी देवाची पडतात. आपल्याला स्वप्न वेगळीच पडतात. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी त्यांना स्वप्न पडते. कशामुळे पडली? इळाच्या माळ ध्यास केला. ज्ञानेश्वर माऊलीची ओवी ऐका. आणि जागता जवाशी जे अर्जुना, जेने भावना जे भजिजे, डोळा लागत खेळ देखीजे तेच स्वप्न. इळाच्या माळ जे माणसं जे ध्यास करतात ती माणसं झोपीमध्ये सुद्धा बडबडतात. त्याप्रमाणे संतांनी इळमाच्या माळ ध्यास केला म्हणून त्यांना स्वप्न सुद्धा देवाची पडली. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मन, जागृती सोपने पांडुरंग पांडुरंग पांडुरंग, महाराज सांगतात असं त्यांनी भजन केल्यामुळं त्यांना स्वप्नही ती देवाचीच पडली. असं या ठिकाणी सर सांगू लागले. त्या रावणानं सारखा ध्यास केला, काय करू कस करू, हा मुद्दा आपला, असा तो करू लागला, त्याला चिंता पडली. पुढे काय झालं?
तूप न मिळे खावया पुरते, रावणा लागले रोकड भाते. माखुनिया घ्यावया लेकराते, तूप कोणाते मिळेना.
आपल्याला नाथ महाराज सांगू लागले, तूप गेलं, तेल गेलं, गेलं म्हणले सगळं त्या लोकांनी नेलं. आणि म्हणले काही लहान लेकरं होते म्हणले, किती म्हणले 5 वाराचे 2 महिन्याचे, या लेकराचं म्हणले टाळू माकायला सुद्धा तेल नाही, अशी परिस्थिती येत असते बाबानो. म्हणून विचार करा, कारण का कोणत्या वेळेस काय ईश्वराच्या मनात आल्यानंतर काय होईल, त्या लेकराला सुद्धा तेल या लोकांना मिळाला. पुढे काय
टाकोटाक स्नेहा समाप्ती, घरोघरी मालवे वाती. गडद पडलेलो लंके प्रती, लाविली ख्याती कपी पुच्छे.
अशी अनेक प्रकारची या स्तरा मारुतीनं ख्याती लावलेली आहे. तात्या थोड्या वेळ राहिल्यात, आणखी कोणी जोडी बसवायची तर बस, आणखी घ्यायचा
दोन घ्यायचे, दोन घ्यायचे, चलो दोन घ्यायचे.
मग बरं, मला काय माहिती, मला वाटलं 10-12 वय राहील म्हणून मी नंतर सांगायला सुरू केले. अशा प्रकारचे सगळ्या लोकांना अनेक प्रकारचा धाक झाला, रडू लागलेल्या.
हनुमंताची कैसी युक्ती, ज्याचे नगर त्याचे हाती. नागविता नाना प्रयुक्ती,
हो, आपल्याला नाथ महाराज सांगू लागले, आपल्याला नाथ महाराज आपल्याला सांगू लागलेले त्या ठिकाणी सर.
लाविली ख्याती कपी पुच्छ.
मग त्या ठिकाणी मारुतीची कैशी युक्ती, किती युक्ती, ज्याचं नगर त्याच्याच हाताने महाराज सांगतात पेटवायला लावलं असं ते कारण तेनच सांगितलं, येणं गुंडाळलं आणि सगळी गाव आपापना घात करू. तुकाराम महाराज म्हणजे आपल्या हातानंच घात करू, शत्रू झालो जावे दारू, असा तो रावण आपल्या हातानं शत्रू झाला, सगळी नगरी त्याच्यावर पेटल्या गेली. पुढे काय झालं?
नाही झगडा नाही भांडण करिता कपी पुच्छाचे वेष्टन.
हो,
त्राण प्राय केला रावण, गाडी अंगावन हनुमंता.
आपल्याला नाथ महाराज सांगले, भांडण केलं नाही, कोणावर रगडा केला नाही, आणि शिफ्टीला गुंडाळल्यानंतर सगळ्या लोकांना काय करायचं ते मारुतीना सर केलं. पुढे काय झालं?
अल्प उरले आहे आग्रहाईसे सांगे दशशिर, यासी वेष्टोनी पितांबर मारो वानर पुच्छदारे.
हो. आणि मग सगळ्या लोकांनी रावणाला सांगितलं थोडूस शेपूट अर्धा फूट शिल्लक आहे. रावण मला आता काय एवढं गुंडाळा काय लागतं, मला याला थोडकं गुंडाळू म्हणला काहीतरी आणि मला वानर मारू म्हणला. कारण प्रत्येक माणसाला, कारण काय सांगावा, चांगली माणसं आवडत नसतात. कारण यालाही चांगला होता महाराजांच्या प्रमाणात त्या ठिकाणी का कावळे बरवेपणासाठी राजहंसा नाणे दिटी, कावळ्याला राजहंस खपत नसतो. तसा हा रावण म्हणला याला आता का तरग्याचं सोडत कापड गुंडाळू आणि याला मारून टाकू.
पितांबरे श्वेतांबरे पट्टकुळे मनोहरे
हो वा वा.
गुंडिताये क्षमावरे पुच्छ नावरे कपीचे.
आपल्याला नाथ महाराज सांगू लागले, पितांबर संपले, बनारसी संपल्या, ठेवलेले कपडे संपले, घोंगड्या संपल्या, तरी ते शिपटी आवरेना म्हणजे शिल्लकच.
इंद्रजित धाके जीवांत पुच्छ नाटोपे हनुमंत अग्नी लावविता देत करील अनर्थ लंकेसी.
आणि मग तो इंद्रजित भोयरामध्ये बसलेला आहे, त्याला माहित होतं शेपटाचा मला दोही इंद्रजित कुंभकर्ण दोही थरथरा कापत, दोघांना माहित होतं. त्यानं पाहिलं हे शेपटाचं काय सामर्थ्य आहे बाबा, ज्याचं सामर्थ्य विद्वानाला विद्वानाची किंमत असते, पैलवानाला पैलवानाची किंमत असते. ज्ञानेश्वर माऊलीची ओळी ऐका, बिंब तरी बचके एवढे, सूर्य बघायला गेला तर बचकेत मायल, परी प्रकाशच लोके थोकडी, पण प्रकाश सगळ्या लोकांमध्ये पडतो, एवढं सामर्थ्य त्याचं आहे. तसा हा सामर्थ्यवान वानर आहे ही त्या इंद्रजिताला कळालं. हे सगळे गुंडाळलेत म्हणला, मी लपून बसलोय म्हणला, पण ही वानर फार असणारा पराक्रमी म्हणला, काय होता आणि काय नाही, असा इंद्रजिताला सुद्धा दुखदुखी सुरू झाली.
तव बोलिला विद्युन्माळी वानरा कळा वयाती बळे उघडी करा जनक बाळे पुच्छ तत्काळे आकळेना.
आणि मग आता गावामध्ये काही ना काही शानी माणसं असतात. इदुमला नावाचा त्या ठिकाणी माळी एक असणारा व्यक्ती किंवा माणूस होता, आपल्याला माहिती. त्यानं सांगितलं, पा मी सांगतो ते ऐका म्हणला, काय करा म्हणला, अशोकवनामध्ये सीता आहे ना, त्या सीतेजवळ वस्त्र म्हणला आणावं म्हणला, आता कमी पडले एवढ्यामध्ये गुंडाळू आणि मग ते वानर मारू.
रावण धाके मानसी पुच्छना गुंडवे आम्हासी केवी मारावे वानरासी उपायो यासी दिसेना.
आणि त्याच तर इदुमला माळ्यानं त्यानं सांगितलं, काही केलं ना म्हणला, शिपटी गुंडाळ्यानं म्हणला, काय करावं म्हणला, आता ते मात्र वस्त्र शिल्लक आहे, एवढा स्वर आपण करावा हे माझ्या मनामध्ये म्हणा.
ऐसे ऐकता हनुमंते आवरिले निज पुच्छाते दूत सांगते रावणाते आम्ही पुच्छाते आकळीने.
वा वा.
आणि मग नंतर सीतेच्या जवळचे कपडे आणा म्हणल्यानंतर त्या वानरानं शेपटी आकडली, कारण त्याने विचार केला ही माझीच भक्त आहे, ही सीता ईश्वराचं नामचिंतन करणारी आहे, म्हणून शेपट अडकलं. तो विदुमना माळे म्हणू लागला, अरे काही आणायची गरज नाही म्हणला, हे शेपटी इथंच म्हणला गुंडाळ्या गेलं म्हणला. पुढे काय झालं?
आम्ही सेवक आतुरबळी पुच्छा कैले समुळे म्हणून पिटली एक टाळी एक सकळी गळगर्ज.
आणि त्या ठिकाणी असणारे आम्ही आकळीला म्हणजे शेपूट, आम्ही आतुरबळी, जे तो स्वतःचा मोठेपणा गाऊ लागलेला आहे. लोक कधीही लोकाला मोठं समजत नाहीत, स्वतःचा मोठेपणा गातात. जोपर्यंत तुम्ही लोकाला मोठं म्हणणार नाही, जोपर्यंत तुम्ही लोकाला चांगलं म्हणणार नाही, जोपर्यंत तुम्ही त्या दुसऱ्यावर दया करणार नाही, तोपर्यंत महाराज तुम्ही जोपर्यंत लोकाला मोठं म्हणत नाही तोपर्यंत तुम्ही मोठे होऊ शकणार नाही. महाराज सांगतात ज्याला त्याला, महाराज सांगतात मला लोकांनी मोठं म्हणावा, पण लोकांना म्हणण्यासाठी आपल्यासाठी महाराज सांगतात त्या ठिकाणी दया पाहिजे, त्याच्यासाठी महाराज उदारपणा पाहिजे. पण काहीच नसताना विनाकारण तुला कोण मोठं म्हणेल? तसं या ठिकाणी असताना सांगू लागले ते मोठे वाटीवर सांगू लागले मोठेपणा. आम्ही शिफ्टी गुंडाळी म्हणला, जे तो म्हणला माझ्यावर झालं म्हणला, अशी मोठी असणार आहे, अनंत वाचायला बरळ ती बरळ, अशा त्या ठिकाणी बोलू लागले.
रावण सांगे सेवकाते अग्नी लावारे पुच्छाते पाचारोनी लोह कार्याते लावी विले भाते अग्निसी.
हो. आणि मग त्या ठिकाणी रावणानं सांगितलं सगळे सेवकाला बोलवा आणि या शेपटाला पटकनच्या पटकन म्हणला पेटवा, असं तो बोलू लागला.
तिये काळे हनुमंते विनविले निज पितयाते वायू सत्य सकाग्निते ज्वाळा तेथे होऊन दे.
आणि मग मारकऱ्यानं असणारे आपल्या पवन म्हणजे वाऱ्याला सांगितलं, आता या ठिकाणी मला सहाय्य कर म्हणला, हे शेपट लवकर या ठिकाणी पेटू देऊ नको म्हणला, ज्याचे त्याचं काम ज्याची त्याला सांगावं लागत असतंय. पुढे काय झालं?
ज्वाळा होऊन द्यावी येते ऐसे नमो न वायुते कांदा वया राक्षसांते हनुमान पुच्छार्थे कवळला.
हो. आणि मग सांगितलं ते असणाऱ्या वाऱ्याला, हे सगळे असणारे त्या ठिकाणी पेटवायला त्या ठिकाणी सर निघाले, पण काय करू लागले पुढे?
भाते फुंकिता चौपासी अग्नी लागे ना पुच्छासी राक्षसे हाती कासाविसी अग्नी पुच्छासी स्पर्शेना.
हो, आपल्याला नाथ महाराज सांगू लागले, त्या शेपटाच्या भोवतालून 10-12 भाते लावले, भाते फुकू लागले, पण शेवटी महाराज सांगतात त्या भात्यानेही ते शेपटी पुराणा पेटाना. पुढे काय झालं?
रावण म्हणे हनुमंतासी अग्नी कान लागे पुच्छासी.
हो,
हनुमंत म्हणे रावणासी तू तव आहेसी बहुमूर्ख.
मूर्ख अतिमूर्ख, मारथऱ्याला विचारलं रावणानं, हे सगळं काय करणारी क्रिया केली, सगळं सांगितलं ना, आम्ही साधना केली, हे शेपूट का पेटत नाही? त्याला मारतऱ्यानं सांगितलं, रावणा तू तुझ्या मनाला जर शहाणा म्हणत असशील पण तुला यातलं काही ज्ञान नाही, कारण का तू एक मूर्ख आहेस. पुढे तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, पुढे ऐका.
वेद विभाग केला उत्पत्ती तोही नासरे वेद संयुक्ती संता संत न कळे स्थिती न तव मूर्ती गर्वाची.
आणि मग सांगितलं रावणा तुला म्हणला गर्व झालाय, म्हणला भात्याने फुकू लागलेला आहेस म्हणला. अनेक असणारे लोक असतात, परगावून आलेली ब्राह्मण लोक असतात, अतिथी असतात, त्या अतिथीची सेवा किंवा स्वतः पण करायला पाहिजे. अरे ते भाते अचेतन आहे, त्यांना का जीव आहे का? तुझ्या ठिकाणी जीव आहे ना, तुझ्या ठिकाणी आत्मा परमात्मा आहे ना. मग सांग, तू फुकायचं टाकून या अचेतन भात्याच्या ठिकाणी तू सांगू लागलेला आहे, म्हणून माझं शेपटी पेटा.
संता संत विवेकान्वयी समूळ नाही ज्याचे जीवी त्यासी न साजे राज पदवी व्रता गर्वी तो रानावा.
ऐक म्हणला, ज्याला मला विवेक नाही, विचार नाही, समय जाणून जर त्याला कळत, समय जाना समय जाना, भलते ठाई भलते नाना. महाराज सांगतात समय पाहून तुला या ठिकाणी कळत नाही म्हणला, म्हणून तुला असणार या ठिकाणी विवेक विचार नाही म्हणला, काय करावं कसं करावं म्हणून माझं शेपटी पेटाना.
भाते पुंकिता चेतना केवी जाळवे लस चेतना हे तुझ नाही विवेक ज्ञान परमाज्ञा रावणा.
तू परमाज्ञान आहेस म्हणला, कारण हे भाता म्हणला या ठिकाणी असताना निर्जीव आहे म्हणला, याला का जीव आहे का म्हणला? चेतन आहे अचेतन आहे म्हणला. चेतन आणि अचेतन कशाला म्हणतात? चेतन म्हणजे ज्या त्या ठिकाणी झाड ओलय किंवा आत्मा आहे म्हणला, हे तुला ज्ञान नाही म्हणला, म्हणून तू मूर्ख आहेस म्हणला.
वचन मानले रावणासी पाचारोनी निज विश्वासी फुंकोनी अग्नी लावा पुच्छासी राक्षसापासी सांगत.
हो हो. आणि मग त्या ठिकाणी असताना सांगितलं राक्षस लोकाला म्हणला असे भाते हे करू नका. आणि राक्षस लोकांना सांगितलं, रावणानं ऐकलं, रावण म्हणला आपण आपल्या तोंडानं म्हणला फुकावा असं त्याला सांगितलं.
राक्षस पुंकिता चौपासी पुच्छ दडपिले आग्रेसी खवाट घानरिगे ग्रानासी कासावीस राक्षसा.
हो. आणि नंतर रावणानं सांगितलं, मारुतीनं सांगितलं हे अचेतन आहे, हे चेतन आहे. मग त्यांनी काय केलं, 10-15 सेवकाला फुकायला लावलं. ज्याच्या ठिकाणी आत्मा आहे सेवकाला फुकायला लावलं. तो सांगितलं ना म्हणला सेवकाच्या हाताने फुका, सेवकाला तो शेपटी त्या ठिकाणी फुकायला लावली. पुढे असणार काय झालं,
खवट गाणी अति प्रबळा डोळा सुवे मुखी लाळा चला पुढील वाचक मुरकुटे महाराज आणि सूचक कागणे महाराज.
एक श्वासी ठोकिती सबळ हलकल्लोळ उठिला.
चला पुढचे सूचक कोण?